हा इतिहासात अजिंक्य किल्ला म्हणून ओळखला जातो. आजही हा किल्ला पर्यटकांना भुरळ घालतो. तटबंदीवर उभं राहिल्यावर अथांग समुद्र आणि प्रचंड लाटा पाहताना रोमांच उभे राहतात. हा केवळ एक किल्ला नाही, तर शौर्य, रणनीती आणि स्थापत्य वैभव यांचा एक अजरामर साक्षीदार आहे. मुरूड जंजिराचा इतिहास 15व्या शतकापर्यंत मागे जातो. त्या काळात समुद्री लुटारूंपासून बचाव करण्यासाठी स्थानिक कोळी समाजाने एका प्रचंड खडकावर लाकडी किल्ला बांधला. मात्र त्याच्या महत्त्वाची जाणीव अहमदनगरच्या मलिक अंबरला झाली. 1567मध्ये त्याने हा लाकडी किल्ला भक्कम दगडी तटबंदीने बदलला. याच बदलाने जंजिराच्या अभेद्यतेची सुरुवात केली. किल्ल्याच्या बळकटीमुळे अनेक सत्तांची त्यावर नजर होती. मराठे, मोगल, पोर्तुगीज यासारख्या सामर्थ्यशाली सैन्यांनी वारंवार जंजिरा जिंकण्याचा प्रयत्न केला, पण हा जलदुर्ग.